तर मैत्रिणीनं आज बघा ऊन किती कडक पडले आणि आज कडक उन्हाचंच आमचं सालपापड्या चालल्या होत्या, पळी पापड. पण आता छान आलेत बरं का, आणि पीठ पण चांगलं शिजलंय मस्तपैकी. तर आज रविवार आहे, उपवास पण आहे, खिचडी पण बनवून खाल्ली, घरातली देवपूजा वगैरे झाली सगळी. आणि आपलं ही पळी पापड कसे आलेत नक्की सांगा बरं का कमेंट करून. आता दुसऱ्यांदा केल्या, पहिल्यांदा पण एकदा बनवल्या होत्या, त्यामुळे शिजवलेले काय हिट झालं नाही, रेसिपी वगैरे काय टाकले नाही. आणि तांदळाच्या सालपापड्या तेलात टाकल्या ना असं छान फुलतात बरं का, मस्त बनतात. मक्याच्या पण होत्यात चांगल्या, शाळवाच्या. जरा लहान मोठ्या लहान मोठ्या झाल्यात, एकसारख्या काय आल्या नाही, कारण त्या लहान आहेत त्या अमृतानं घातलेल्या आहेत.
हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे बनवून सगळ्या. हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा आज मी खूप दिवसातून व्हिडिओमध्ये आल्या, कारण माझे पेपर चालू होते बारावीचे, त्यामुळे मी काय व्हिडिओमध्ये येतच नव्हती. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते बघा मी, नंतर मम्मीच व्हिडिओ बनवत होती. तर कशा आहेत सगळ्या मस्त ना, नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला आजचा दिवस खूप मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ तर बनवतोय संध्याकाळी, पण व्हिडिओ तुम्हाला बघायला तर भेटणार सकाळी, त्यामुळं. तर बघा आता मम्मीच इथं चालू आहे कांद्याची पात चिरायची, कारण ती कांद्याची पात बनवणार आहे. तर बघा अशी कांद्याची पात चिरून घ्यायला लागल्या आणि भाजी काय बनवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ असाच शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला पण नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.
मम्मी भाजी चिरते.
तर बघा इथं मटकीची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मटकी आणि यात वाटाणा हरभरा आपण सगळं मिक्स आणलेले ती इथं भाजून घ्यायला लागल्या. आणि इथं कांदा टोमॅटो कोथिंबीर चिरून घेतले, कढीपत्ता घेतलाय आणि इथं चालू आहे लसूण सोलायचं. आणि इथं बघा मम्मी चिरते भाजी आणि इथं मस्त असा भात पण बनवून झालेला आहे. आणि ह्याच्यासोबत आपण बनवणार आहे ज्वारीची भाकरी. तर ज्वारीची भाकरी मम्मी बनवणार आहे, तर व्हिडिओ असाच बघत राहा. तर बघा अशी संध्याकाळची मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे. तर देव बघितले की कसं प्रसन्न वाटतं की नाही. काय बनवायला लागलेस मम्मी?
माझी चालले मटकीची भाजी बनवायची.
उन्हाळा एवढा खूप आहे की माणसाला असं ताजं ताजं वाटतच नाही, सुकल्यासारखा चेहरा दिसतोय माझा तर.
मग उन्हाळ्यात काय काय बनवलं का नाही?
उन्हाळ्याचं बनवलं, कुरड्या थोड्या बनवल्या, सालपापड्या थोडं थोडं बनवायचं चाललंय, अजून काही बनवलेलं नाही. आणि आज आपण बनवलंच की सालपापड्या,
होय.
ते पण आपण शेअर करणार आहे. तळून पण दाखवायच्यात कशा होत्यात काय होत्यात आपल्या मैत्रिणींना. आणि मैत्रिणींना एवढा उन्हाळा जोरात आहे काय सांगायचं, घरातनं पाय बाहेर अजिबात काढू वाटत नाही. उन्हात गेलं की मला वाटतं काय दिवसांनी उन्हानं माणसं पार येऊन जातात, काय टेकावूनच जाणार आहेत. तर आज आम्ही सकाळी सालपापड्या बनवल्यात मस्तपैकी. आणि तसं बघायला गेलं तर मैत्रिणींनो जास्त म्हणजे उन्हाळ्यात मी अजून बनवलेलंच नाही, फक्त सालपापडे आणि ते नसतं का गरगटून शिजवून घालायचं असतं त्या सालपापड्या, ते तेवढ्याच बनवल्या आणि थोडंसं पापड बनवले.
पापड.
ते तुम्हाला शेअर केलेलंच नाही ते कसं बनवायचं, पीठ कसं मळायचं आणि आपण पापड कसे बनवायचे. तर बघू आपण एक दिवस ते पण करायचं आहे. सांडगे पण बनवायचेत आपणाला. उन्हाळ्याच्या मग नाही काय करायला असं नको वाटायला.
तर बघा झालेली अशी मस्तपैकी मटकीची आमटी मम्मीने बनवलेली आहे.
तर आपल्याला मटकीची भाजी बनवली. आता कांद्याची पात पण बनवायची आहे मस्तपैकी. कांद्याची पात मला जास्त आवडते, त्यामुळे मी आज कांद्याची पात आणल्या. कांद्याची पात बऱ्याच म्हणजे बायकांना आवडतेच. तर कांद्याची पात बनवायची आणि ज्वारीची मस्त भाकरी बनवणार आहे, कारण उन्हाळ्यात असल्यामुळे नाही चपाती वगैरे खाऊच वाटत नाही जास्त. भाकरी असते तेवढं ते एक भाकरी मस्तपैकी भाजी, ती पण तिखट नाही. उन्हाळ्यात जास्त तिखट खायचंच नाही, त्यामुळं भाजी पण मी आज जास्त तिखट बनवलेली नाही. आणि भाजी भाकरी आज खाणार आहे आपण, यातून पण खायला. तर चला असाच व्हिडिओ बघत राहा. आता आपण भाजी शिजली की भाजी म्हणजे आपल्याकडे पद्धत आहे गावाकडे, भाजीला दुसरं पण म्हणतात कालवण, सुकी भाजी, पातळ भाजी. पण ही कांद्याची पात आता बनवणार आहे मी. ही पातळ भाजी बनवली, नंतर भाकरी पण करून घेणार आहे.